महानगरपालिकेच्या निवडणुकीची तयारी सुरू झाली आहे. प्रत्येक पक्षाकडून सुप्रीम कोर्टानं आदेशही दिले आहेत. पण महानगरपालिकेसाठी सर्वात महत्त्वाचा मुद्दा म्हणजे रस्ता आणि त्या रस्त्याच्या संदर्भामध्ये मुंबई उच्च न्यायालयानं राज्य सरकारला आणि मुंबई महानगरपालिकेला खडे बोल सुनावले. आणि ही सुनावणी मुंबईकरांच्या जीवनाशी कशी संबंधित आहे आणि या खड्ड्यांमुळे किती लोकांचा जीव गेला, किती लोकांना नुकसान भरपाई मिळाली आणि ह्या या मुंबईतल्या येणाऱ्या महानगरपालिकेसाठी अत्यंत महत्त्वाचा मुद्दा जनतेनं बनवावा, हीच परिस्थिती मुंबईत गेल्या काही महिन्यांपासून सातत्यानं आपल्याला दिसते. नमस्कार, मी मनोज भोयर, NavaRashtra डिजिटल या तुमच्या लोकप्रिय चॅनलवर मी तुम्हा सर्वांचं स्वागत करतो. जसं मी म्हणालो की दोन हजार तेरा साली मुंबई उच्च न्यायालयानं स्वतःहून एक जनहित याचिका दाखल करून घेतली, ज्याला आपण सुमोटो पिटिशन म्हणतो. आणि त्यावर दोन हजार अठरा साली पुन्हा एकदा त्यांनी काही महत्त्वाचे आदेश दिले राज्य सरकार आणि महापालिकेला. आणि दोन हजार पंचवीस साली पुन्हा एकदा मुंबई उच्च न्यायालया न्यायालयालाच मुंबईच्या रस्त्यांवर पडलेल्या खड्ड्यांबाबत परत एकदा आपल्या जुन्या सुमोटो याचिकेला बाहेर काढून त्यावर सुनावणी घ्यावी लागते. ही अत्यंत राज्यकर्त्यांसाठी, प्रशासकीय अधिकाऱ्यांसाठी लाजीरवाणी बाब आहे. बीएमसीने एक ॲप तयार केला आहे आणि बीएमसीचा दावा काय आहे? ॲपवर आलेल्या तक्रारी, एक्स हँडलवर आलेल्या तक्रारी आणि हॉटलाईन नंबरवर आलेल्या तक्रारी, पंधरा हजार पाचशे सव्वीस खड्ड्यांच्या बाबतीत महापालिकेकडे तक्रारी आल्या आणि याची शहानिशा ज्युनियर इंजिनियर्सने केली तेव्हा अकरा हजार आठशे आठ खड्डे त्यांना आढळून आले, शहर आणि उपनगर या दोन्ही भागामध्ये. दोन आणि त्यातल्या त्यांनी हे उच्च न्यायालयाला माहिती दिली, म्हणजे ही पटते का ही सर्वात महत्त्वाची गोष्ट आहे. आणि त्यांनी सांगितलं की या अकरा हजार आठशे आठ शहानिशा केलेल्या खड्ड्यांपैकी आता केवळ सहाशे अठ्ठ्याऐंशी खड्डेच केवळ मुंबईत आहे. मला असं वाटतं की तुम्ही एक मुंबईचा फेरफटका मारला वेगवेगळ्या भागामध्ये, हार्बर, सेंट्रल आणि पश्चिम, तर सहाशे अठ्ठ्याऐंशीच फक्त मुंबई महानगरपालिकेच्या हद्दीत येणाऱ्या रस्त्यांवर खड्डे असावे हे अजिबात पटत नाही. पण अशा प्रकारची आकडेवारी उच्च न्यायालयामध्ये सादर केली जाते. वेगवेगळ्या पद्धतीचे दावे करण्यामध्ये राज्यकर्ते अत्यंत पटाईत आहेत आणि हे अडीच वर्षाचं महाविकास आघाडीचं सरकार गेल्यानंतर जे काही सरकार आलं महायुतीचं, आणि त्यांनी जे भले मोठे दावे मुंबईच्या रस्त्यांच्या बाबतीत केले, जी डागडुजी तात्पुरती केली आणि असं वाटत होतं की ही तात्पुरती डागडुजी ही कायमची असावी आणि आता रस्ते खराब होणार नाही असं म्हणत असताना भरपूर मोठा निधी महानगरपालिका म्हणजे तिथलं सरकार अस्तित्वात नसताना आपापल्या सोयीच्या नगरसेवकांना पुरवला गेला, जेणेकरून त्यांना पुढच्या निवडणुकीमध्ये यशाचा मार्ग सोपा होईल. मात्र झालं उलटच, या रस्त्यावर आणखीन काही खड्डे पडायला सुरुवात केली. नवं सरकार आलं पाच वर्षासाठी आणि तरी सुद्धा हीच अवस्था आहे. महानगरपालिकेवरचे प्रशासक, तिथले कार्य इंजिनियर्स, तिथले कंत्राटदार किती बोगस पद्धतीनं मुंबईच्या रस्त्यांची काळजी घेतात हे यावरून आपल्याला लक्षात येतं. आता दावा काय महानगरपालिकेचा? त्यांचं असं म्हणणं आहे की दोन हजार चोवीस साली बावीस हजार आठशे एक्केचाळीस खड्डे होते, यावर्षी पंधरा हजार पाचशे सव्वीस आकडे पंचवीस मध्ये आणि दोन हजार तेवीस मध्ये एकोणसाठ हजार पाचशे तेहतीस असा हा खड्ड्यांचा आकडा आहे. आणि या आकडेवारीवरून आपल्याला लक्षात येतं की दोन हजार तेवीसच्या आकडेवारीच्या तुलनेमध्ये दोन हजार पंचवीसची ही खड्ड्यांची काही संख्या आहे, आकडेवारी ही कमी आहे. आणि म्हणून कन्क्लुझिव्हली महानगरपालिकेनं कोर्टात दावा केला की मुंबईतल्या रस्त्यावर पडणाऱ्या पडल्या जाणाऱ्या खड्ड्यांची संख्या ही खूप कमी होते. आता इतकं काही कोणाला लक्षात राहत नाही की दोन हजार पंचवीस साली जी संख्या आहे आणि दोन हजार तेवीस चोवीस पासून खूप सरकारचा विकास झाला किंवा विकसनशील भारतामध्ये खड्ड्यांची संख्या ही वर्षागणिक कमी झाली असं काही नसतं. मुळात आजच्या घडीला या पावसाळ्याच्या मोसमामध्ये ज्या प्रमाणात खड्ड्यांचा सामना करावा लागला तो भयावह होता, जीवघेणा होता आणि या संदर्भातली कुठलीही सुस्पष्टता धोरणात आपल्याला दिसत नाही. मुंबई हायकोर्टानं सांगितले की पुढच्या आठवड्यात हे संपूर्ण खड्डे तुम्ही बुजवले गेले पाहिजे, एक मुद्दा. दुसरा की समजा एखादा व्यक्ती खड्ड्यांमुळे मृत पावला तर त्याला मदतीचं नेमकं धोरण राज्य सरकारचं काय आहे आणि पालिकेचं काय, कारण मुंबईतल्या रस्त्यांची जबाबदारी महानगरपालिकेची जशी आहे तशी ती एम एस आर डीची म्हणजे महाराष्ट्र स्टेट रोड कॉर्पोरेशनची सुद्धा आहे, रस्ते वाहतूक मंडळाची सुद्धा आहे. आणि दुसरं महत्त्वाचं म्हणजे राज्य रस्ते विकास महामंडळ आणि काही भागामध्ये एम एम आर डीचं सुद्धा काम आहे आणि त्यामुळे त्या बांधकामामुळे बरेचदा रस्त्यावरती खड्डे झाल्याचं आपण पाहतो, पाणी साचतं. अशी ही सगळ्याच यंत्रणांची एकत्रित जबाबदारी जरी असली तरी त्यात महानगरपालिकेची जबाबदारी ही सर्वात मोठी आहे. आता खड्ड्यांमुळे मृत्यू झाल्यानंतर भरपाई देण्यास तुम्ही तयार राहावं असं उच्च न्यायालयानं सगळ्या यंत्रणांना, पालिका आणि एम एस आर डी सीला निक्षून सांगितलेलं आहे. आणि वैद्यकीय खर्चाची जबाबदारी कोण घेणार असा खडा सवाल त्यांनी आज विचारलेला आहे. अर्थात आठवड्यापूर्वी सुद्धा या मुंबई उच्च न्यायालयाची या खड्ड्यांबाबत सुनावणी झाली आणि तेव्हा सुद्धा अशा प्रकारचं धोरण तुम्ही ठरवा असं राज्य सरकारला त्यांनी सांगितलं सुद्धा. आणि सात दिवसानंतर पुन्हा सुनावणी झाल्यानंतर, कारण सुमोटी सुमोटो याचिका आहे, कोर्ट कोर्टाच्या लक्षातही आणून दिलं जातं काही सामाजिक संस्थांकडून, सामाजिक कार्यकर्त्यांकडून, आणि त्यानंतर पुन्हा सुनावणी होते आणि कोर्ट स्वतःहून सुद्धा या प्रकरणामध्ये सातत्यानं सुनावणी घेऊन नेमकं राज्य सरकारनं काय केलं, कुठलं धोरण आखलं याबाबत माहिती घेत असते. आता सात दिवसापूर्वी या संदर्भामध्ये धोरण ठरवण्यासाठी राज्य सरकारला विचारलं गेलं होतं, त्यांना आदेश दिले गेले होते, पण सात दिवसानंतर सुद्धा कोर्टाच्या सुनावणीमध्ये फार काही प्रगती झाली असं आपल्याला म्हणता येत नाही. नेमकं मुंबईमध्ये हे खड्ड्यांचं प्रमाण का वाढतंय, इतका जीवघेणा प्रवास लोकांना का करावा लागतो, प्रचंड मोठ्या प्रमाणात टॅक्स भरून सुद्धा त्या मोबदल्यामध्ये लोकांना नेमकं काय मिळतं? आरोग्य, स्वच्छता, त्यानंतर नीट रस्ते, पाणी या काही बेसिक मूलभूत गरजा आहेत ज्या महापालिकेकडून या पूर्ण व्हायला पाहिजे. पण रस्त्यांची काळजी घेताना जे भ्रष्ट कंत्राटदार सातत्यानं नेमले जातात किंवा त्यांना काम करण्याची संधी मिळते आणि अत्यंत बोगसपणे ते काम करत असतात, त्यावर मात्र कुठलाही महापालिकेचा अंकुश नाही हे यातून सिद्ध होतं. कारण आत्ताच्या घडीला तुम्हाला हे लक्षात येईल की महानगरपालिकेच्या हद्दीत असलेल्या रस्त्यांची जी काही चाळण झाली आहे, तात्पुरती काही मलमपट्टी करण्यात आली तरी सुद्धा ती टिकली नाही आणि परिणामी मोठमोठे खड्डे छोट्या छोट्या वस्त्यांमध्ये, खास करून प्रतीक्षानगर, सायन या भागात असेल किंवा माटुंगाच्या काही भागामध्ये असेल, जो आतला भाग आहे म्हणजे सायन, माटुंगा, दादर या रस्त्यावरती पाणी साचतं पण तिथे खड्डे नाही, पण काही आतली वस्ती आहे, अँटॉप हिल असेल, प्रतीक्षानगर असेल किंवा मुंबईतले अशा काही वस्त्या ज्या मुख्य रस्त्यापासून काही अंतरावरती दूर आहे आणि त्या आतल्या वस्त्या आहेत जिथे मोठ्या प्रमाणात बसेस जातात, वाहतूक असते आणि त्या ठिकाणी तुमचं वाहन अत्यंत सांभाळून तुम्हाला चालवावं लागतं. याचं कारण की तुम्ही दुचाकीवरून जात असाल आणि खड्डे जर तुम्ही नीट सांभाळले नाही, पाहिले नाही तर तुमचा तोल जाऊ शकतो. यात शाळेमध्ये आपल्या पाल्याला, मुलांना घेऊन जाणारी आई सुद्धा असते आणि ती अत्यंत या सगळ्या जीवघेण्या अड्ड्यांमुळे अडचणीत येते, तिला संकटाचा सामना करावा लागतो, बऱ्याचदा ती पडते, जखमी होते. या जखमीवर मात्र कोण उपाय करणार? आणि ती झालेली व्यक्ती झालेली जखमी काही लगेच मदतीसाठी महापालिकेच्या कुठल्या वार्डामध्ये जाऊन याचना करत नाही. पण अशी माहिती मिळाल्यानंतर आणि ती हॉस्पिटलमधून मिळाल्यानंतर तिथे कुठला तरी कक्ष असावा, समन्वय असावा, जेणेकरून महापालिका आणि राज्य सरकारची मदत तिथे मिळावी. गेल्या अनेक वर्षांपासून मुंबईतल्या रस्त्यांची ही दयनीय अवस्था आहे, पण या संदर्भातलं काही सुस्पष्ट धोरण अजूनही दिसत नाही. दोन हजार तेरा साली जेव्हा हे प्रकरण मुंबई हायकोर्टात आलं आणि सुमोटो याचिका दाखल केली तेव्हा फडणवीसांचं सरकार नव्हतं. त्यानंतर पाच वर्ष त्यांचं सरकार, अडीच वर्ष महाविकास आघाडी आणि आता पुन्हा एकदा हे महायुतीचं सरकार आहे. त्यामुळे सरकार कुठलंही असो, ही जी अनास्था आहे लोकांच्या आरोग्यासंदर्भात, लोकांच्या लोकांना चांगलं प्रशासन देण्याच्या संदर्भामध्ये, त्यात ही उदासीनता आपल्याला सातत्यानं डोकावताना दिसते. पण आज घडीला मुंबईतले हार्बर, वेस्टर्न, सेंट्रल भागावरचे या भागातले जे काही रस्ते आहेत याबाबत राज्य सरकार कितीही दावे करत असतील, मुख्यमंत्री त्यावेळी एकनाथ शिंदे यांनी रस्त्यांच्या बाबतीत खूप मोठमोठी विधानं केली होती, त्यांनी प्रयत्नही केले होते, पण प्रत्यक्षात मात्र कंत्राटदाराकडून महापालिकेच्या अधिकाऱ्यांना काम करून घेता येत नाही का? आणि M S R D C सुद्धा यात का फेल जाते याचा विचार करावा लागणार आहे. अर्थात महानगरपालिकेच्या या निवडणुकीच्या निमित्तानं लोकांनी खरं तर आंदोलन करायला पाहिजे, रस्त्यावर उतरायला पाहिजे, महापालिकेच्या वार्डा वार्ड ऑफिसमध्ये जाऊन तिथे विचारणा करायला पाहिजे. पण आज घडीला इथली सगळीच माणसं ही मूक झालेली आहे, शांत झाली आहे. त्यांना अजिबात आपल्या हक्काबद्दल काहीही बोलायचं नाही, मुकाटपणे सर्व काही सहन करायचं आहे. आणि म्हणून राज्यकर्त्यांमध्ये अशा प्रकारचा एक बिनधास्तपणा आलाय, अधिकाऱ्यांमध्ये बिनधास्तपणा आलाय. त्यांना हे माहीत आहे की इतके जीवघेणे खड्डे असून सुद्धा महानगरपालिकेवर गेल्या अनेक वर्षांमध्ये या मुद्द्यामुळे, नागरी प्रश्नामुळे कुठलाही मोर्चा आलेला नाही. जोपर्यंत एखादा पक्ष कुठल्या आपल्या राजकीय मुद्द्यांवरती मोर्चा काढत नाही तोपर्यंत लोकांचा स्वयंस्फूर्त मोर्चा हा मुंबईमध्ये मी तरी गेल्या अनेक वर्षांपासून पाहिला नाही. किमान तो वार्डावरती काही कारणानुसार जातो, पण मोठ्या प्रमाणात या खड्ड्यांच्या विरोधात कोणीही आंदोलन करत नाही. गुगलमध्ये जर तुम्ही या संदर्भातल्या बातम्या पाहिल्या तर तुम्हाला सातत्यानं गेल्या अनेक वर्षांच्या बातम्या मुंबईच्या खड्ड्याबाबत आपल्याला पाहायला मिळतील. इतकी ही लाजीरवाणी अवस्था आहे आणि ही अत्यंत भयावह लाजीरवाणी अवस्था असून सुद्धा शर्मेनं राज्यकर्त्यांची मान मात्र खाली जात नाही, हे या जनतेचं दुर्दैव आहे. जनता ही मुकाट आहे, शांत आहे, उघड्या डोळ्यानं सगळं बघते आणि सहन करते. याचा अर्थ असा नव्हे की त्यांच्या संतापाचा कडेलोट होणार नाही, तो कधीही होऊ शकतो. त्याची वाट राज्यकर्त्यांनी, प्रशासनकर्त्यांनी न बघता वेळीच पावलं उचलण्याची गरज आहे, कारण आता मुंबईतली ही परिस्थिती हाताबाहेर गेली आहे. धन्यवाद. तुम्ही तुमच्या कॉमेंट या अत्यंत ज्वलंत विषयावरती नोंदवा आणि तुमचं इंटरॅक्शन या संदर्भातलं अत्यंत महत्त्वाचं आहे, त्याला उत्तर देण्याचा प्रयत्न आपण करू. आणि तुम्ही या चॅनलला जर सबस्क्राईब केलं नसेल तर ते अवश्य करा अशी मी तुम्हाला विनंती करेन. बेल आयकॉनवर बटन दाबा म्हणजे तुम्हाला व्हिडिओचे नोटिफिकेशन सातत्यानं मिळत राहील. फेसबुक आणि इंस्टाग्राम या आमच्या दोन अकाउंट्सला फॉलो करा, तिथेही तुम्हाला या संदर्भातल्या आणखी काही बातम्या आणि महाराष्ट्रातल्या वेगवान घडणाऱ्या सगळ्या राजकीय सामाजिक घडामोडींचं वार्तांकन पाहायला मिळेल. खूप धन्यवाद, नमस्कार.